नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जिल्हा सांगली, तालुका वाळवा, कासेगावमध्ये आपण आज हजर आहे. प्रगतशील शेतकरी साहेब आज आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्या प्लॉटवर आज आपण दुसऱ्यांदा येतोय. पहिल्यांदा आपण 9 फेब्रुवारी 2025 रोजी आलो होतो आणि आजची तारीख 20 मार्च 2025, म्हणजे बरोबर
20 मार्च. 1 महिना 10 दिवस.
1 महिना 10 दिवसानंतर आपण दुसऱ्यांदा आलो आहे. सुरुवातीपासून साहेबांच्या नावापासून आत्तापर्यंत ह्या पिकामध्ये साहेबांच्या आयुष्यामध्ये काय काय बदल झाले ह्या पिकामुळे, ते सगळंच आपण ऐकायचं आहे. तर साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
साहेब, तुमचं नाव जरा फक्त जोरात मोबाईलमध्ये बघून सांगा.
माझं नाव महादेव दिनकर माळी, राहणार कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली. पहिल्यांदा साहेब ज्या वेळेला तुमच्या प्लॉटवर आम्ही आलो त्यावेळेला ऊसाची परिस्थिती म्हणजे किती दिवसाचा ऊस होता तो?
2 महिन्याचा ऊस होता.
2 महिन्याचा ऊस होता. मला वाटतं 2-3 काय फुटवा होता त्याला, जास्तीत जास्त 2-3 फुटवा होता ऊस.
होय.
मला वाटतं उंचीला
अवस्थेत होता. हां, उंचीला तेवढा 1.5
दीड ते
फूट, 1.25 फूट, 1.5 फूट उंचीला होता.
होय.
आज आपण बरोबर 1 महिना 10 दिवसानंतर आलो. त्यावेळेला साहेब आपण तुम्हाला मी तुम्हाला एक ट्रीटमेंट सांगितलेली.
हो, सांगितलं.
एक आळवणी आणि 3 फवारण्या.
फवारणी.
आळवणीमध्ये नायट्रोजन, पोटॅश, फॉस्फरस आणि जैविक टॉनिक तुम्हाला सांगितलेलं, बरोबर?
हो.
बरोबर. आणि फवारणीमध्ये सुद्धा असंच सेम होतं. आळवणी आणि फवारणी सगळं झालं का?
दोन फवारणी झाली, एक आळवणी झाली.
एक आळवणी झाली, 2 फवारणी झाली, तिसरी फवारणी झाली नाही.
एक नाही.
आणि आज ऊसाची परिस्थिती आपण बघतोय, 1 महिन्यापूर्वी 1.25 फुटाचा होता आणि आज मला वाटतं मी आता बोधावर उभा आहे, तर सरीत जातो. साहेब तुम्ही जरा सरीत उभा राहताय का बघा. मला वाटतंय साहेब जरा इकडं, मी तिकडे यायला पाहिजे, तुम्ही तिकडे या जरा. जरा सरीत उभा राहा. तर आता हे ऊस साहेबांची उंची जवळजवळ 5.5 फूट उंची आहे साहेबांची, 5.25 5.5 फूट उंची आहे. साहेबांच्या पेक्षा जास्त ऊस आता मला वाटतं नाही म्हटलं तर 1 फूट बरोबर ऊस दिसतोय. पहिली गोष्ट ही. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला आपण साहेबांच्या प्लॉटवर हजेरी लावली, छोटी छोटी लहान पानं होती करंगे एवढी, आज जवळजवळ 2 पानाच्या वर,
2 बोटाच्या वर,
2 बोटाच्या वर पान झालेलं आहे. मला वाटतं दिसतंय का बघा जरा.
दिसतंय.
जवळजवळ 3 बोट बसतात आता, थोडंसं फार कमी पडतंय. बरं, ह्या सगळ्या बदलाला म्हणजे ऊसाचा फुटवा वाढला, उंची वाढली, पानाची राहटी वाढली, म्हणजे हा सगळा जो प्रकार झाला ह्याला तुम्ही समाधानी आहे का?
हो, समाधानी आहे.
खूप समाधानी आहे. ह्या साहेबांनी मला वाटतं आमचे विनायक पाटील साहेबांनी ह्या प्लॉटसाठी ट्रीटमेंटसाठी बराच भाग यांनी घेतला आहे. ह्यांचा साहेबांना फोन आला की साहेब ह्या फुटवा थांबवा, बरोबर?
हो.
फुटवा थांबवायचा प्रकार आपल्याकडे नाही, आपल्याकडे वाढवायचा प्रकार आहे, थांबवायचा प्रकार आपल्याकडे काय नाही. बरं, पहिली गोष्ट, आपण जे ट्रीटमेंट आत्तापर्यंत तुम्ही दरवर्षी ऊस करताय, एवढा बदल ऊसामध्ये येण्यासाठी तुम्हाला 4-5 पोती तर लागवड टाकावी लागली असती.
होय.
आता आपण किती पोती लागवड टाकल्या?
अडीच पोती लागवड टाकतात.
अडीच पोती फक्त काय म्हणजे जेवढे टाकत होते त्याच्यापेक्षा निम्मी झाली, म्हणजे 50% खर्च इथंच तुमचा कमी झाला.
कमी. 50.
ह्या सगळ्या गोष्टीला तुमच्याकडनं महाराष्ट्रातील भारतातील शेतकऱ्यांना आपण जे मार्गदर्शन करतोय मिशन ऑर्गॅनिक इंडिया 2030 अंतर्गत शेतकरी बांधवाच्या बांधावर जाऊन त्यांचा उत्पादन वाढावा आणि उत्पादन खर्च कमी व्हावा ह्याच्यासाठी जे मार्गदर्शन करतोय, तुमच्या ऊसामध्ये पिकामध्ये जे बदल झाले ह्याच्यासाठी तुमच्याकडून मोबाईलमधून बघून इतर शेतकऱ्यांना एक सल्ला सांगा तुमच्याकडनं एक 2 मिनिटाचा काय असेल ते.
औषधाचा इफेक्ट चांगला आहे आणि ते सगळ्यांनी घ्यावं असे माझं तर म्हणणं आहे.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
Thank you sir.
ऊस जरा थोडंसं इकडे विश्लेषण, ऊसाची परिस्थिती.
ते काय घ्या नुसता व्हिडिओ आणि नंतर जोडतो मी त्यांना. कांदा बी आहे बघा इकडे, कांदा तिकडे या सांगतो. मला मी मग तुम्ही वरनं मोबाईल धरा. आपण आता चालू करा.
केलं चालू.
आपण आता फक्त साहेबांचा फोटो मोजूया. एक दिसतंय का बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, 13 झालं, 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 26 आणि 27.
किती आहे का? हा, 27 फूट.
बस काय
बस झालं. <laughs> भरपूर आहेत.
लक्षात करा.